नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ या अभ्यासत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळासंबंधीची उजळणी केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक, दोन आणि तीन बिंदूतून जाणारी वर्तुळे. आता तुम्हाला इथे बघा, शेजारील आकृतीमध्ये तीन वर्तुळे दिसत आहेत. त्याचे केंद्रबिंदू भिन्न आहेत, पी, क्यू आणि आर. पण ही तीनही वर्तुळे एकाच बिंदूतून जात आहेत, तो बिंदू आहे ए. म्हणजेच आपण यावरून काय म्हणू शकतो की एका बिंदूतून अन असंख्य किंवा अनेक वर्तुळे जाऊ शकतात. म्हणजेच एका बिंदूतून जाणारी असंख्य वर्तुळे असतात, हे यावरनं सिद्ध होतं. त्याला अनुसरून बघा, इथे तुम्हाला काही कृती दिलेल्या आहेत, तीन भिन्न बिंदू दिलेले आहेत, ए, बी आणि सी. याच्यातून तुम्हाला वर्तुळे जातात का आणि ती किती वर्तुळे जातात हे तुम्हाला या कृतीतून शोधून काढायचं आहे. ही कृती इथे एक बघा, बिंदू ए आणि बिंदू बी यांना जोडणारा रेख ए बी काढा असं त्यांनी सांगितले. या रेषाखंडाची लंब दुभाजक रेषा एल काढा आणि एल वरील पी बिंदू हे केंद्र आणि पी ए त्रिज्या घेऊन वर्तुळ काढा. हे वर्तुळ बिंदू बी मधूनही जाते का हे बघा, याचे कारण शोधा. म्हणजे लंब याच्यासाठी तुम्हाला काय कुठला गुणधर्म वापरावा लागेल, लंब दुभाजक रेषेचा गुणधर्म आठवावा लागेल. तर ही एक कृती तुम्हाला करून बघायची आहे. त्यांनी तीन नैकरेषीय बिंदू सांगितलेत ए, बी, सी आणि यातून जाणारी वर्तुळे काढता येतात का ते बघा. आणि त्यानंतर एक रेषीय बिंदू डी एफ घ्यायचे आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला वर्तुळ जातं का हे बघायचं आहे. आता आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे तर एका बिंदूतून जाणारी असंख्य वर्तुळे असतात, दोन भिन्न बिंदूतून जाणारी असंख्य वर्तुळे असतात, तीन नैकरेषीय बिंदूतून जाणारे एक आणि एकच वर्तुळ असते आणि तीन एक रेषीय बिंदूतून जाणारे एकही वर्तुळ नसते. इथे बघा, वृत्तछेदिका आणि स्पर्शिका यांच्यातला सहसंबंध आपल्याला समजून घ्यायचा आहे. इथे तीन वर्तुळे दिसत आहेत, ए, बी आणि सी. ए वर्तुळ जे आहे, ए केंद्रबिंदू असलेले वर्तुळ आणि ही एल जी रेषा आहे, याच्यामध्ये एकही सामायिक बिंदू नाही, कारण हे वर्तुळ से एक एकटं आहे, ही रेषा एकटी आहे. हे बी केंद्रबिंदू असलेले वर्तुळ काय आहे की ही आणि ही एम जी रेषा आहे, त्यांच्यामध्ये हा पी काय आहे, सामायिक बिंदू आहे, कारण ही वर्तुळाला ही स्पर्शिका आहे, ही रेषा जी आहे ती एम रेषा. आणि इथे सी केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळामध्ये हा क्यू आणि आर काय आहे, हा सामायिक बिंदू आहेत एन रेषेवरचे, कारण या एन रेषेने काय केलेलं आहे, ही एन रेषा काय आहे, या वृत्तछेदिका आहे या वर्तुळाची, आणि क्यू आणि आर हे काय आहेत त्याचे छेदनबिंदू आहेत. आता ह्या वर्तुळाच्या स्पर्शिकेचा एक महत्त्वाचा गुणधर्म आपल्याला या कृतीतून समजून घ्यायचा आहे. ती कृती आता पुढील प्रमाणे आहे, ती आपण बघूयात. इथे तुम्हाला एक ओ केंद्र असलेले वर्तुळ दिसतंय, त्याच्यावरती बघा ए आणि बी हे दोन छेदनबिंदू आहेत, त्यातनं एक रेषा काढलेली आहे आणि ही रेषा आपण जशी जशी ह्या पी आणि ही ओ पी जी आहे ही काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आहे. मग जशी जशी ही ए बी रेषा आपण जशी जशी ह्या पी बिंदूकडे सरकवत नेऊ तसे तसे हे ए बी काय आहेत बिंदू या पीमध्ये सामावले जातील आणि म्हणजेच काय तयार होणार आहे, ही जी ए बी रेषा आहे ती काय होणार आहे, ती वर्तुळाची स्पर्शिका तयार होईल. पण तुम्ही यामध्ये एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला हा गुणधर्म माहिती आहे की वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून वर्तुळाच्या जीवेवर जेव्हा एखादा लंब जी रेषा काढली जाते ती काय असते, त्या जीवेला लंब असते. म्हणजेच इथे काय होतो, नव्वद अंशाचा कोन तयार होतो. म्हणजे की म्हणजे जशी जशी ही ए बी रेषा इकडे ह्या पी बिंदूकडे आपण सरकत नेली तरी पण काय होणार आहे, ह्या काटकोन त्रिकोण हा तसाच राहणार आहे, यामध्ये काही बदल होणार नाही आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते आणि ह्या गुणधर्माला स्पर्शिका त्रिज्या प्रमेय असे म्हणतात.